विम्याचे पैसे द्या नाहीतर म्हैस परत घ्या असा इशारा देत मोखाडा तालुक्यातील एका शेतकऱ्याने आपली मृत म्हैस ट्रॅक्टरमधून आणून थेट बँकेसमोरच ठेवल्याने एकच खळबळ उडाली. मोखाडा येथील बँक ऑफ बडोद्याच्या शाखेसमोर टाकपाडा गावातील पशुपालक शेतकरी नवसू दिघा यांनी हे अनोखे आंदोलन केल्याने बँक प्रशासन आणि पोलीस प्रशासनाची तारांबळ उडाली. शेतकऱ्याच्या आक्रमक पवित्र्यामुळे अखेर महिनाभरात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विमा मिळवून देण्याच्या लेखी आश्वासनानंतर शेतकऱ्यांनी आपले आंदोलन स्थगित केले. मात्र या अनोख्या आंदोलनामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मोखाडा तालुक्यातील टाकपाडा गावातील पशुपालक शेतकरी नवसू दिघा यांनी सन दोन हजार बावीस मध्ये बँक ऑफ बडोदा मोखाडा शाखेतून सुमारे बारा लाखांचे कर्ज घेऊन दहा दुधाळ म्हशी खरेदी केल्या होत्या. या म्हशींवर Cholamandalam M S general insurance कंपनीचा विमा घेतला होता. परंतु गेल्या तीन वर्षात त्यांच्या गोट्यातील दोन म्हशी मृत्युमुखी पडल्या असतानाही विमा कंपनीकडून नुकसान भरपाई आजतागायत मिळालेली नाही. माझ्या म्हशींसाठी विमा काढूनही मला नुकसान भरपाई मिळत नाही. बँकेच्या आडमुठेपणामुळे आम्हा शेतकऱ्यांची फसवणूक होते. आता पैसे मिळत नाहीत तर बँकेला म्हैस परत द्यायला आलो आहे. जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत म्हशी बँकेच्या दारातच ठेवणार असा इशारा नवसू दिघा यांनी दिला. या अनोख्या आंदोलनामुळे बँकेसमोर मोठी गर्दी जमली. पोलीस दल घटनास्थळीही दाखल झाले. यावेळी माजी नगराध्यक्ष अमोल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य हबीब शेख, वासुदेव खंदारे आदींसह अनेक शेतकऱ्यांनी बँकेच्या भोंगळ कारभाराविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. दरम्यान बँक ऑफ बडोदा मोखाडा शाखेचे वरिष्ठ अधिकारी हरिचरण वडला यांनी हस्तक्षेप करत एकतीस दिवसात नवसू दिघा व इतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून नुकसान भरपाई मिळवून देऊ असे लेखी स्वरूपात आश्वासन दिले. यानंतरच शेतकऱ्यांनी आपले आंदोलन मागे घेतले. या अनोख्या आंदोलनाने बँक प्रशासनाची मात्र चांगलीच तारांबळ उडाली होती. संपूर्ण जिल्ह्यात हे आंदोलन सध्या चर्चेचा विषय बनला आहे.